नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण एक मुलांच्या आवडीची स्नॅक्स रेसिपी बघणार आहोत. खूप टेस्टी लागते, एकदम भन्नाट लागते. मुलं भाज्या अजिबात खात नाहीत, तर तुम्ही अशा प्रकारे जर त्यांना हा स्नॅक जर बनवून दिलात तर मुलं नक्कीच आवडीने खातील आणि त्यानिमित्ताने मुलांच्या पोटात भाज्याही जातील. तर आज आपण बघणार आहोत व्हेज चीज ब्रेड पॉकेट्स. एकदम सोपी रेसिपी आहे, मस्त लागतात हे पॉकेट्स. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हीच रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण एक मस्त अशी स्नॅक्स रेसिपी बघणार आहोत. मुलांना अगदी आवडेल अशी रेसिपी बघणार आहोत. ती आहे चीज व्हेज ब्रेड पॉकेट्स. ही एक मस्त रेसिपी आहे. मुलं भाज्या खात नाहीत तर तुम्ही अशा प्रकारे मुलांना जर करून दिलं तर मुलं नक्कीच आवडीने खातील. मुलांना असं चीजी आणि चटपटीत खूप हवं असतं. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे आपल्याला लागणार आहे 6 ब्रेडच्या स्लाइस. इथे मी ब्राऊन ब्रेड घेतला आहे. शक्यतो इथे ब्राऊन ब्रेड घ्या, व्हाईट ब्रेड घेऊ नका. पण जर तुम्हाला व्हाईट ब्रेड घ्यायचा असेल तर तुम्ही व्हाईट घेतलात तरीही चालेल. यानंतर आपण घेणार आहोत 1/4 कप मटार, 1/4 कप मक्याचे दाणे, 1/4 कप बारीक चिरलेला कांदा, 1/4 कप टोमॅटो. इथे मी टोमॅटोच्या बिया या काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे टोमॅटोचं पाणी सुटत नाही. 1/4 कप बारीक चिरलेलं गाजर, 1/4 कप बारीक चिरलेली सिमला मिरची आणि 1 कप मॉझरेला चीज. इथे मी मॉझरेला चीज घेतले, तुमच्याकडे जे कुठलं चीज अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे पनीर असेल तर तेही तुम्ही घातलं तरी चालेल. माझ्याकडे आता पनीर नव्हतं म्हणून मी घातलं नाही आहे. किंवा अजून जर तुम्हाला काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही त्यासुद्धा करू शकता. तर आता आपण पॉकेटसाठी लागणारं जे फिलिंग आहे, म्हणजे आतमध्ये भरण्याचं जे सारण आहे ते बनवायला सुरुवात करूया. तर आपला इथे पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून तेल. इथे तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता, मी इथे तेल घेतलंय. तेल आपलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेलं गाजर, मक्याचे दाणे, मटार, बारीक चिरलेला टोमॅटो. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त कलरफुल दिसते आपल्याला. अजून सुद्धा तुम्ही जर काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता.
हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आपल्याला या भाज्या पूर्ण कुक करायच्या नाही आहेत, पूर्ण शिजवायच्या नाही आहेत, थोड्या अर्ध कच्च्या शिजवायच्या आहेत. आपल्या इथे परतवून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे मीठ चवीनुसार, 1 टेबलस्पून पिझ्झा मसाला, हा सुपर मार्केटमध्ये तुम्हाला मिळतो, तो घालायचा आहे. याने टेस्ट खूप छान येते. 1 टेबलस्पून चिली फ्लेक्स. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे 1 tablespoon pizza sauce, 1 tablespoon tomato sauce, 1 tablespoon mayonnaise. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे साधारणतः 1च मिनिटभर. आपलं 1 मिनिट झालेलं आहे. आता आपण झाकण काढूया. आता आपण इथे गॅस बंद करायचा आहे. आपण इथे गॅस बंद केलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 कप किसलेलं मॉझरेला चीज. तुमच्याकडे जे कुठलं चीज असेल ते तुम्ही घातलं तरी चालेल. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे आणि आपलं फिलिंगसुद्धा रेडी झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपलं इथे सारणसुद्धा रेडी आहे. आता आपण पॉकेट्स बनवायला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी एक ब्रेडची स्लाइस घेतली आहे. आपण इथे आता या बाजूच्या ज्या कडा आहेत या काढून टाकणार आहोत. या ज्या कडा आहेत आपण याचा वापर ब्रेड क्रम्स म्हणून सुद्धा करू शकतो, या फेकून न देता. हे बघा, आता आपल्या इथे या कडा काढून झालेल्या आहेत. आता आपण या काढून बाजूला ठेवूया. आता आपल्याला ही जी ब्रेडची स्लाइस आहे ही लाटण्याच्या मदतीने अशी लाटून घ्यायची, एकदम अशी प्लेन करून घ्यायची. एकदम अशी प्लेन लाटून झालेली आहे. बघा किती छान अशी पातळ एकदम झालेली आहे. आता आपण ह्याचे 2 भाग करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याचे 2 भाग केलेले आहेत. आपण इथे पाणी घेतलंय, यामध्ये आता आपल्याला ब्रश बुडवायचा आहे आणि ह्या ब्रेडच्या ज्या कडा आहेत या पूर्ण अशा ओल्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं पॉकेट्स हे व्यवस्थित रेडी होईल. दोन्ही ब्रेडच्या तुकड्यांना असं लावून घ्यायचंय.
तर आपल्या इथे पाणीसुद्धा लावून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये भरायचं आहे ते फिलिंग. तर आता आपण इथे हे फिलिंग भरून घेणार आहोत. अगदी थोडं थोडंच भरायचं आहे, नाहीतर सारण हे बाहेर येऊ शकतं. असं चमच्याने याला थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही जी स्लाईस आहे ही यावरती ठेवायची आहे आणि अशी हलक्या हाताने दाबायचे. आता आपल्याला ह्या ज्या कडा आहेत ह्या परत पाण्यात हात बुडवून ह्या ज्या कडा आहेत ह्या दाबून घ्यायच्या, म्हणजे या व्यवस्थित बंद होतील. आपल्या या कडा सगळ्या बाजूनी व्यवस्थित बंद झालेल्या आहेत. आता आपण असेच बाकीचे सुद्धा पॉकेट्स हे रेडी करून घेऊया. मी इथे हे सारण मुद्दामून थोडं जास्त केलेलं आहे. हे तुम्ही पिझ्झासाठी सुद्धा वापरू शकता किंवा सँडविच म्हणून वापरू शकता किंवा पराठ्यामध्ये सुद्धा स्टफ करून हे तुम्ही वापरू शकता. तर आता आपले हे पॉकेट्स तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला हे पॉकेट्स तळण्यासाठी लागणार आहे ती पेस्ट. तर आता आपण पेस्ट ही तयार करून घेऊया. यासाठी मी इथे एक बाउल घेतलाय. यामध्ये आपण घेणार आहोत 4 टेबलस्पून मैदा, चवीनुसार थोडंसं मीठ. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. आपल्याला एकदम पण पातळ नाही करायचे आणि एकदम पण घट्ट नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आहे म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. थोडंसं पाणी घालायचं आहे. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढी पेस्ट करायची, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. एवढीच आपल्याला पातळ करायची, ह्यापेक्षा जास्त घट्टही नाही आणि ह्यापेक्षा पातळही नाही, एकदम परफेक्ट आपली कन्सिस्टन्सी आहे. तर आपली इथे मैद्याची पेस्टसुद्धा रेडी आहे आणि इथे ब्रेड क्रम्ससुद्धा रेडी आहेत. हे जे ब्रेड क्रम्स आहेत हे आपण ज्या ब्रेडच्या कडा काढलेल्या होत्या त्या मिक्सरमध्ये करून ह्याचे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. विकतचे इथे कुठलेही ब्रेड क्रम्स आणलेले नाही आहेत. हे बघा, आपण अशा प्रकारे सोप्या पद्धतीने हे ब्रेड क्रम्स घरच्या घरी बनवू शकतो. विकतची आणण्याची अजिबात गरज नाही. आपल्या ब्रेडच्या कडांचा सुद्धा व्यवस्थित वापर झालेला आहे, कुठेही ब्रेड हा फुकट गेलेला नाही आहे. तर आपल्या इथे पॉकेटसुद्धा रेडी आहेत. आता आपण हे जे पॉकेट्स आहेत हे मैद्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत आणि नंतर मग ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे आहेत. तर आता आपण एक एक करून हे घोळवून घेऊया. तर आता इथे हे जे एक पॉकेट आहे हे मी यामध्ये टाकणार आहे. यावरती चमच्याने अशी मैद्याची पेस्ट टाकायची, म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं मैदा लागला जाईल, मैद्याची पेस्ट लागली जाईल.
हे टाकून झालेली आहे. आता आपल्याला हे जे पॉकेट आहे हे पूर्ण या ब्रेड क्रम्समध्ये घालायचं आहे. ह्यावरती पूर्ण असे ब्रेड क्रम्स घालून घ्यायचे. हे बघा, सगळ्या बाजूनी असे ब्रेड क्रम्स हे मस्त लावून घ्यायचे, म्हणजे कुठेही फुटणार नाहीत आपले पॉकेट्स. हे बघा, अशा प्रकारे इथे मस्त असं पॉकेट तयार झालेलं आहे. आता मी असेच बाकीचे सुद्धा सारे पॉकेट्स हे तयार करून घेते. आपले इथे 6 पॉकेट्स हे रेडी करून झालेले आहेत. हे बघा किती मस्त झालेत पॉकेट्स, एकदम मस्त झालेत, अगदी बाहेरच्या सारखे झालेले आहेत. तर आता आपण हे पॉकेट्स तळायला सुरुवात करूया. आपलं तेल इथे चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे जे पॉकेट्स आहे हे तळायला टाकायचं आहे, अलगदपणे टाकायचं आहे. एका वेळेला शक्यतो एकच टाका, नाहीतर तुटू शकतं आपलं पॉकेट. 1 मिनिट झालं की यावरती आपल्याला असं तेल उडवायचं आहे. ही बाजू आपल्याला पलटून घ्यायची आहे. बघा, आपले पॉकेट्स मस्त तयार झालेले आहे, रंग सुद्धा एकदम परफेक्ट आलाय. तर आता आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. हे बघा किती छान झाले आपले पॉकेट्स तयार, मस्तच झालंय. तर आता आपण असं दुसरं तळून घेऊया. आपल्याला अलगदपणे हे पॉकेट्स तेलामध्ये टाकायचे आहे, हळूवारपणे याला पलटवायचंय. आपण हे सर्व मध्यम आचेवर तळतोय. अगदी बारीक गॅस पण करू नका, नाहीतर हे तेलकट होतील, आणि अगदी फुल गॅस सुद्धा करू नका, नाहीतर हे जळू शकतात. बघा मस्त रंग आलेला आहे. आपलं हे व्हेज चीज ब्रेड पॉकेट हे तयार झालेलं आहे. आता आपण हे सुद्धा हे डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, तर आता मी अशीच बाकीची सुद्धा पॉकेट्स ही तळून घेते. आपले इथे मस्त असे व्हेज चीज ब्रेड पॉकेट्स तयार झालेत. बघताय तुम्ही किती मस्त झालेत. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती क्रिस्पी झालेत, सगळ्या बाजूनी छान असे मस्त गोल्डन ब्राऊन आपण तळलेले आहेत, छान क्रिस्पी झालेत, अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. हे बघा छान असे कुरकुरीत झालेत, आवाज ऐकलात तुम्ही.
हे चीज ब्रेड पॉकेट्स तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. मुलं भाज्या खात नाहीत तर अशा रीतीने आपण त्यांना जर हे कधीतरी करून दिलं तर मुलं नक्कीच आवडीने खातील. हे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, इव्हिनिंग स्नॅक म्हणून सुद्धा बनवू शकता किंवा बर्थडे पार्टी असेल लहान मुलांची तर त्या दरम्यान सुद्धा तुम्ही हे नक्कीच मुलांना देऊ शकता. मुलं नक्की आवडीने खातील. आणि जी मुलं भाज्या खात नाहीत ते सगळ्या भाज्या यामध्ये आपण घालायच्या. माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. खूप टेस्टी लागतात हे पॉकेट्स, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पॉकेट्स तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, मेयोनीजबरोबर खाऊ शकता किंवा एखादं डीप जर तुम्ही तयार केलं तर ते त्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्ही हे कशाबरोबरही खाऊ शकता, हे नुसतेसुद्धा खाऊ शकता, हे नुसतेसुद्धा खूप मस्त लागतात. इथे मी एक पॉकेट तुम्हाला इथे कट करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की आतलं फिलिंग आपलं कसं दिसतंय. तर हे बघा, आवाजसुद्धा ऐकताय किती मस्त येतोय, कुरकुरीत एकदम. हे बघा किती मस्त फिलिंग दिसतंय आपल्या ह्यातलं. खरंच तुम्ही हे पॉकेट्स नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील, मुलंसुद्धा नक्की आवडीने खातील. आणि हे बर्थडे पार्टीसाठी तर एकदम उत्तम पर्याय आहे. खरंच हे पॉकेट्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपल्या इथे व्हेज चीज ब्रेड पॉकेट्स हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.